दहा Desembar दोन हजार चोवीस रोजी मी अंबरनाथ पंचायत समितीला Visit केली. तुम्ही बघू शकतात. कर्जत साईडने आलं तर तुम्हाला उजव्या साईडला जायचं आहे. कल्याण अंबरनाथ सी एस टी साईडने आलं तर तुम्हाला डाव्या साईडला जायचे आहे. महात्मा गांधी शाळा आहे. तुम्ही इथे नाका लागेल, डायरेक्ट उल्हासनगर कल्याण साईडला रस्ता जातो, त्या रस्त्याने तुम्हाला सरळ जायचे आहे. पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपण चालत जाऊ शकतो तिथे. ही पंचायत समितीची कमानी तुम्ही बघू शकतात. ही पंचायत समिती अंबरनाथची. तुम्ही डिपार्टमेंटचे नाव बघू शकतात, कोणत्या मजल्यावरती कोणतं डिपार्टमेंट आहे त्याची इथे माहिती आहे. त्याचं मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो पण इथे शेअर करणार आहे. विष्णू गावंडा सरांसोबत मी Visit केली, ती माझी वाट पाहतात इथे. तुम्ही आता बघू शकतात, हे विष्णू गावंडा सर आहेत. चौथ्या मजल्यावरती आम्ही गेलो होतो. हे ग्रामपंचायत विभागला आम्ही भेट दिली, तिथून ते फॉर्मसुद्धा घेतलेले आहेत नवीन अपडेटचे. त्याचबरोबर वाहन विभागातील काही महिला आल्या होत्या, त्यांचे रेशन कार्डचे इश्यू होते, कास्ट सर्टिफिकेटचे होते. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे हा फॉर्म आहे, तुम्ही हा बघू शकता. याचा फोटो मी स्क्रीनवरती देणार आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. फॉर्मवरती दोन पेज आहेत, हा पाठीमागचा आहे, आपण तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे, जो मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, बारावी झाल्यानंतर ते इलेक्ट्रिशियन करतात किंवा प्लंबर, पेंटर असो, पेंटिंग असो, मोबाईलचा कोर्स असो अथवा कॉम्प्युटर वगैरे असो, तर असे विद्यार्थी हा अर्ज भरू शकतात. त्यांना हे पंचवीस हजार रुपये लागू आहेत, म्हणजे पंचवीस हजार रुपये त्यांना व्यवसायासाठी मिळतील. तर हा अर्ज तुम्ही भरू शकतात आणि अंबरनाथ पंचायत समितीला तिथे तुम्ही टपालामध्ये हा सबमिट करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात कोणकोणते कागदपत्रे लागतील ते पण दिलेले आहे आणि बारावी कंपल्सरी आहे ते पण सांगितलेले आहे इथे. हा समाज कल्याण विभाग अर्जाचा नमुना, प्रतिमान्य जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे. त्यानंतर मागासवर्गीय म्हाताऱ्यांना व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य. आता तुम्ही आपण इथे कागदपत्रे बघूया कोणकोणते आहेत. अर्जदाराचे नाव, संपूर्ण पत्ता, जात, पोटजात, प्रवर्ग जातीचा प्रमाणपत्र ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे, म्हणजे जो काही आपला जातीचा दाखला असेल तो आपल्याला तिथे सबमिट करायचा आहे. सक्षम अधिकाऱ्याने दिलेला जातीचा दाखला जोडणे आवश्यक. लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील असल्यास दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र अथवा एक लाखापर्यंत सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या उत्पन्नाचा दाखला जोडणे आवश्यक. आधार कार्ड व रेशन कार्ड झेरॉक्स जोडणे आवश्यक. शैक्षणिक पात्रता बारावी पास असल्याबाबतचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक. बँकेचे नाव, पासबुकचे झेरॉक्स जोडणे आवश्यक. बँक खाते क्रमांक, bank I F C code क्रमांक, दूरध्वनी क्रमांक म्हणजे आपला मोबाईल नंबर, अर्जदाराचा फोटो अर्जावर लावणे आवश्यक.
निवडलेल्या व्यवसाय व निवडलेल्या मूळ व्यवसायाचे कोटेशन, म्हणजे जो काय तुम्ही व्यवसाय निवडाल, पेंटर असेल, प्लंबर असेल, त्याचं कोटेशन आपल्याला पूर्णपणे ते लिहून द्यायचं आहे. एखाद्याला झेरॉक्सची मशीन हवी असेल, कॉम्प्युटर हवा असेल, कॉम्प्युटरला काय काय साहित्य लागतो, झेरॉक्स मशीनसाठी काय काय लागतो, त्याचं पूर्ण कोटेशन द्यायचं आहे. पंचवीस हजारपर्यंत ते पूर्ण तिथे जोडायचे आपल्याला. अपूर्ण अर्जाचा मंजुरीसाठी विचार केला जाणार नाही. तर बाकीचा फॉर्म तुम्ही बघू शकतात, मी स्क्रीनवरती सुद्धा दाखवलेला आहे. Okay, thank you.